झोप इथं खाली झोप. काय म्हणतोय? काहीच नाही. गोळ्या खाल्ल्या का पिल्या? हा.
नाही.
नाही?
खाल्लं.
मग कधी खाणार तू गोळ्या? भूक नाही लागली तुला बब्या? लागली? लागली का भूक बब्याला? कोकारा लागली. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, खाऊन घे मग.
गैया करायची का अजून? गैया नाही झाली.
झोपायचे का तुला अजून? हो. <laughs> झोप नाही झाली तुझी रात्री? हां, मग खेळायचं कमी ना थोडं, झोप नाही झाली तर.
रात्री खेळत होता होय तू? आणि माझ्या पुण्यात कोण झोपून होतं?
आईपाशी कोण झोपलं होतं? तू ना? अं. <laughs> त्याचं बघ तू कसं झोपते. ब्राउनी तर म्हणली तू थापाड्याच आहे. ब्राउनी कोण आहे? हुशार आहे का तू? हुशार आहे तू? हुशार आहे का ब्राउनी बब्या?
तू आहे ना?
तू ना? कर पिल्या.
काय केलं काय?
चाटलंय चाटलंय, काय नाही बाकी.
तू येस ना बबी हुच्चाड?
हुशार कोण आहे रे बाब्या? बाबड्या, तू आहे का ब्राउनी? तू आहे ना? हा, तू आहे बाबा. लयच अवघड आहे त्याचं.
बावनी उच्चार नाही होय माझे पोंग उच्चार.
आणि खोड्या कोण करतं घरात साऱ्यात जास्त? बाबड्या, हो रे, खोड्या कोण करतो सारं घरात जास्त? तू करतो का ब्राउनी?
ये बच्च हो बाण माझे छून आहे ग माझे छून.
ये इथे चल बाबड्या. लय थापाड आहे रे, त्याला गप्पा मारायला पाहिजेत नुसत्या.
तिकडं कशाला मचका ऐक ना बबी, पौवा पडला का रात्री? पडला का पौवा?
झोप बरोबर बाब्या खाली.
या गया करायचं.
ये झोप, चल झोप इकडे.
हा, पडलाय पौवा. अशी बाई, पौवा पडलाय होय.
बरं, ये ये.
ये झोप.
सोड ये. बाबड्या हुशार असतो पोरग. अरे बाब्या. हुशार असतं ना पोरग हे?
छुंद पोरगं आहे माझे, छुंद.
लय हुशार असतं ते बाबड्या.
शिंदड आहे माझे हे पोरग, शिंदड.
तुला लाड करून घ्यायचे असतात ना बाबड्या? हो, लाडच करून घ्यायचे असतात म्हणून तू. आणि खोड्या पण करतो तू.
अच्छा बाई, नाही करत.
अयो नाही करत, नाही करत मग.
नाही करत माझे.
खोड्या कोण करतं गड्या घरामध्ये?
गुणी माझे शंभू करतो खोल्या.
शंभू करतो ना खोड्या?
करती, हो.
शंभू करतो ना बाबा खोड्या? हा, बरं बरं बरं, ठीक आहे. तू नाही, तू हुशार आहे बाबा.
मग ते दोघंच करतात, तू अजिबात काय
तू काय नाही करत बाबा, ते खोडीला इथं. हां हा, हुशार आहेस तसा तू, लय हुशार पोरगा आहे तू. चल इकडे, इथे चल. कुठाने करायचं चालला बघ. झालं चालू. कुठं बी काढतं, काही करतं, त्याला खेळायला काहीच नाही लागत. ते बघ, ते बघ, काय का काय रे खाली बाबड्या?
बंदच नाही डोक्यात थापाड्या. गप्पा तर मारायला पाहिजे. खाली जाईन, खाली जाईन, वर. इकडं खेळ की. घातला हो क्लिप खाली. सरक रे बाळा. हो काढला, काढला. ये. किती खोडील रे. बघ खाली काय आहे जरा मला बघू बरं. काय रे बाबड्या खाली? ये इकडे, इकडे ये बरं खाली.